मोठा धक्का भेटलाय. वंचितच्या जिल्हाध्यक्षांनी बंडखोरी करत बळवंत वानखडे यांना पाठिंबा दिलाय. कसं पाहताय सगळ्याच्याकडे?
मला असं वाटते का या सगळ्या निवडणुकीमध्ये इकडे तिकडे हा प्रकार आपापल्या पद्धतीनं कार्यकर्त्याला जे जे विचार पडतं तिकडे तो जात असतो आणि त्याचे आता किती परिणाम त्या जिल्हाप्रमुखाचे गाव स्तरावर होईल हा आखरी संशोधनाचा विषय आहे. आणि दोन्ही उमेदवार म्हणजे आंबेडकरजी ज्या पद्धतीनं फिरत आहे किंवा गावागावात मी काही पाहिलं, काही गटतट निर्माण होण्याचा प्रयत्न सगळ्या उमेदवाराकडून होत आहे, तर त्याचा फटका काही ना काही तर बळवंत वानखडेला पडणार, बळवंताचाही आंबेडकरलाही पडणार. आखरी जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणारी जी व्यवस्था इथं निर्माण केली आहे ती जाणून बुजून केलेली आहे आणि त्याचा फटका जाणीवपूर्वक बळवंत वानखडेच्या उमेदवारीला पडावं याच्यासाठी काही राजकीय लोकांनी जो प्रयत्न केला तो आता जनता किती मनावर घेते त्याच्यावर आहे.